दहशतवाद्यांना पाठिंबा देणाऱ्यांना सोडणार नाही, कठोर आणि निर्णायक कारवाई करणार, पंतप्रधान मोदींचा इशारा. तर पहलगाममधील हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्लांनी घेतली मोदींची भेट. दोघांमध्ये 30 मिनिटं चर्चा. पाकिस्तानचा संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ पुन्हा बरळला. सिंधू नदीचं पाणी रोखण्याचा प्रयत्न केला तर हाणून पाडू, ख्वाजाची दरपोक्ती. भारताकडून पाकिस्तानची सर्वात मोठी व्यापार कोंडी. पाकसोबतचा व्यापार बंद. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या 7 अब्ज डॉलर्सच्या मदतीलाही विरोध. कधी ना कधी मुख्यमंत्रीपदाचा योग येईलच, अजित पवारांकडून मुख्यमंत्रीपदाची इच्छा व्यक्त. विरोधकांच्या टीकेनंतर दादा एक पाऊल मागे, मी गमतीनं म्हटलो असं स्पष्टीकरण. पुरंदर विमानतळाच्या ड्रोन सर्वेला गावकऱ्यांचा विरोध कायम. बैलगाडीसह शेतकरी रस्त्यावर. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर आणि सौम्य लाठीचार्ज. आज आणि उद्या विदर्भामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अंदाज. Nagpur सह Gondia ला पावसाने झोडपलं. अनेक ठिकाणी झाडं उन्मळली, घरावरील पत्रे उडाल्यानं संसार उघड्यावर. पाकिस्तानच्या बलुचिस्तानमधील कलात इथली परिस्थिती अनियंत्रित. पाकिस्ताननं पाठवले हेलिकॉप्टर, ड्रोन आणि चॉपर. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीकडून 2 शहरांवर कब्जा.